नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. आज कोणता विषय आहे? अर्थात पुन्हा एकदा नवा घोटाळा, नवा गैरव्यवहार, नवा अपहार. हल्ली काय झालंय माहिती का, सरकारी खातं हे खायलाच जास्त लागलंय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सर्वसामान्य माणसाला हे स्वस्तच बसून देत नाहीयेत, फक्त आपली घरं भरायची एवढंच काम या सरकारी अधिकाऱ्यांकडून चालू आहे. एकतर आधीच सरकारी काम आणि चार दिवस थांब अशी परिस्थिती असताना जे काही सरकारकडून गोरगरिबांच्या खिशामध्ये त्यांच्या घरामध्ये पडणार आहे ते सुद्धा मधल्या मध्ये लाटण्याचं काम आता या अधिकाऱ्यांकडून सुरू आहे. आणि आजचा विषयच मुळात ज्या गैरव्यवहाराशी दडलेला आहे, अर्थात त्यामध्ये एक व्यक्ती येते जिचं नाव आहे तलाठी. आता तलाठी ही व्यक्ती जवळपास हा प्रत्येकालाच ठाऊक आहे, प्रत्येक ग्रामस्थाला तलाठी या व्यक्तीला भेटावंच लागतं. आणि याच तलाठ्यांनी जे काही उद्योग केलेत ते उद्योग आता समोर आलेले आहेत. अर्थात यावरच माझं लाईव्ह आहे आणि लाईव्हचं नावच आहे त्या तलाठ्यांच्या माथी का हाणू नये काठी, सव्वीस तलाठी खाल्ले पस्तीस कोटी. आता तुम्ही म्हणाला हा विषय कुठला आहे? हा विषय आहे जालना जिल्ह्यातला. तलाठी म्हणजे काय हो? जे लिहिले लल्लाटी तेही बदले तलाठी असं म्हटलं जातं. पण या जालना जिल्ह्यातल्या तलाठ्यांनी कमालच केली. जे शेतकऱ्यांच्या लल्लाटी तेही घातलं आपल्या लल्लाटी अशी परिस्थिती झाली आहे. या तलाठ्यांनी बनावट शेतकरी दाखवून यांनी या शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीच्या आणि गारपिटीच्या अनुदानावरच डल्ला मारला. आणि हा डल्ला साधा सोपा नाही, पस्तीस कोटींचा डल्ला मारलाय. आणि त्यांना साथ देणारे बाकीचे आहेतच, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक. आता या सगळ्यांनी मिळून जालना जिल्ह्यातल्या अंबड आणि त्याच्या जोडीला घनसावंगी या दोन तालुक्यातील शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली. अनुदान दिलं सरकारनं, मंजूर केलं सरकारनं आणि मधोमध लाटलं कुणी? या तलाठ्यांनी. आता नेमका काय विषय झालाय तो पहिले सांगतो, मग तलाठी काय असतो हेही सांगतो. खरं तर मुळातच या संपूर्ण प्रकारामध्ये जी काही अतिवृष्टी आणि गारपीट झाली त्यातून जे अनुदान सरकारकडून मंजूर होतं ते जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना देखील झालं.
आता इथल्या तलाठ्यांनी काय डोकं चालवलं, एक दोन नव्हे स्पेशल छब्बीस, या सव्वीस तलाठ्यांनी बनावट शेतकरी दाखवून तब्बल चौतीस कोटी सत्त्याण्णव लाख रुपयांचा गैरव्यवहार केल्याचं उघडकीस आलंय. आणि यामध्ये ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांनी हात धुवून घेतलाय. आता या प्रकरणाच्या चौकशीसाठी एक समिती नेमली गेली. या आठ जणांची समिती होती. मंगळवारी त्याचा अंतिम अहवाल सादर झाला. आता तो सादर झाल्यानंतर जालन्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी थेट पत्रकार परिषदच घेतली आणि या तलाठ्यांचे कारनामे उघड केले. यामध्ये एकोणऐंशी कोटींपैकी बहात्तर कोटींची तपासणी पूर्ण झाली असून उर्वरित सात कोटींचं गौड बंगाल अजून कायम आहे. म्हणजे आता हे पस्तीस आणि सात म्हणजे जवळपास हा आकडा बेचाळीस कोटींपर्यंत पोहोचतोय की काय अशी शंका आता निर्माण झाली आहे. जालन्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी अतिवृष्टी अनुदान वाटप गैरव्यवहार प्रकरणी बहात्तर पानांचा अंतिम अहवाल समितीनं त्यांच्याकडे सुपूर्द केला. यात अनुदान वाटपात गैरव्यवहार उघडकीस आला. यामध्ये सव्वीस तलाठी दोषी आढळले. त्यांच्या सोबत ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांचाही समावेश आहे. या सगळ्यांना आता अठ्ठेचाळीस तासांत कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. आता यांच्याकडून ही जी गैरव्यवहाराची रक्कम आहे ती वसूल केली जाणार आहे. निलंबन तर होणारच यांचं, आणि शिवाय चौकशी करून यांच्यावर कारवाई देखील केली जाणार आहे. खरं तर जिल्ह्यामध्ये दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या दोन वर्षांची अतिवृष्टी, पूर, गारपीट यामुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं, अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारकडून अनुदान मंजूर झालं, त्याचं वाटपही सुरू झालं. आता अनुदान वाटपात गैरव्यवहार झाला असल्याच्या तक्रारी जिल्हाधिकाऱ्यांकडे एक एक करत यायला लागल्या. प्राथमिक चौकशीत खरंच तसं झालंय हे समोर आलं आणि मग जिल्हाधिकाऱ्यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांची एक चौकशी समिती स्थापन केली. समितीनं काय केलं, अंबड तालुका आणि घनसावंगी तालुका या गावांमधल्या तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांनी अपलोड केलेल्या याद्यांची फेरतपासणी केली आणि मग हा सगळा घोटाळा उघडकीस आला. एक लाख एकोणऐंशी हजार खातेधारकांच्या एकोणऐंशी कोटी अनुदानापैकी बहात्तर कोटींची तपासणी केली आणि मग आढळून आलं की तब्बल चौतीस कोटी सत्त्याण्णव लाख रुपयांचा गैरव्यवहार झालाय. याचा अर्थ आणखी सात कोटींच्या रकमेचं गौड बंगाल कायमच आहे. अंबड तालुक्यातल्या पंधरा तलाठ्यांनी पंधरा कोटी त्र्याण्णव लाख बारा हजार रुपयांचा, तर घनसावंगीमधील अकरा तलाठ्यांनी एकोणीस कोटी चार लाख एक्केचाळीस हजार रुपयांचा गैरव्यवहार केल्याचं तपासात पुढे आलं.
उर्वरित सात कोटींच्या तपासणीचा प्रयत्न सुरू असून विविध कारणं दाखवून आता तलाठी चौकशी समितीसमोर यायला टाळाटाळ करतायत. त्यामुळे सात कोटींचं गौडबंगाल कायम आहे. पण अर्थातच जर यातही काही घोटाळा झाल्याचं निष्पन्न झालं तर हा गैरव्यवहार पस्तीस कोटींवरून बेचाळीस कोटींवर जाण्याची शक्यता आहे. चौकशी अहवालात नेमकं काय म्हटलंय त्याकडे आपण जाऊयात. या गैरव्यवहाराच्या चौकशीसाठी दोन उपजिल्हाधिकारी, एक तहसीलदार, पाच नायब तहसीलदार, चोपन्न नवनियुक्त तलाठी, महसूल सहाय्यकाचा चौकशी समितीत समावेश होता. चौकशी समितीकडून बहात्तर पानांचा अहवाल सादर करण्यात आला. गैरव्यवहारात एकतीस ग्रामसेवक आणि सतरा कृषी सहाय्यक हे देखील आहेत बरं का, म्हणजे तलाट्यांना या दोघांनी मदत केलेली आहे. आता यासाठी तलाट्यांकडून तहसीलदारांच्या लॉग इन आयडीचा वापर केला गेला. बघा किती हुशार आहे ते तलाठी. आणि समितीनं तब्बल एक लाख एकोणऐंशी हजार खातेधारकांची तपासणी केली. त्यात काय आढळून आलं? शेती नसलेले, दुबार क्षेत्रवाढसह सरकारी जमीन दाखवून या सर्वांनी अनुदान लाटलं. आता या जालन्याच्या अंबड आणि घनसावंगी तालुक्यात तहसीलदारांचं लॉग इन, पासवर्ड याचा गैरवापर करून तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यकांनी अतिवृष्टी आणि गारपिटीचं अनुदान हडप केलं. या प्रकरणाच्या चौकशीसाठी जी काही समिती नेमण्यात आली त्या समितीनं अहवाल सादर केला आणि तोच अहवाल शेवटी जिल्हाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत मांडला. आता प्रश्न असा आहे की मुळातच या दोषींवर कारवाई होणार का? तो होणार आहे, स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय. दोषी आढळले ते सव्वीस तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक या सगळ्यांना अठ्ठेचाळीस तासांमध्ये कारणे दाखवा नोटीस देऊन खुलासा करायला सांगितलेला आहे. आणि खुलासा जर सादर केला नाही तर या सव्वीस तलाट्यांसह ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांच्यावर निलंबनची टांगती तलवार असणार असल्याचं देखील जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. आता अंबड आणि घनसावंगी हे दोन तालुके तर झाले, पण भोकरदन, परतूर, जाफराबाद, जालना, मंठा, बदनापूर या सहा तालुक्यांतील अनुदान वाटपाची चौकशी देखील आता सुरू झाली आहे. आता या सगळ्या प्रकारात जर आपण विचार केला तर मुळातच जालना जिल्ह्याचं पालकमंत्री कोणाकडे आता सध्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पंकजा मुंडे, ज्या पर्यावरण मंत्री देखील आहेत. शिवाय लोकसभेचे खासदार ज्यांनी रावसाहेब दानवेंना पाडलं, कल्याणराव काळे काँग्रेसचे. घनसावंगी जो बदनापूर मतदारसंघात येतो हा तालुका, त्याचे आताचे आमदार आहेत शिंदे गटाचे हिकमत उढाण. आणि अंबड तालुका, माफ करा, घनसावंगी हा जो विधानसभा मतदारसंघ आहे त्याचे शिंदे गटाचे जे आमदार आहेत ते हिकमत उढाण. आणि अंबड हा तालुका बदनापूर विधानसभा मतदारसंघात येतो आणि तिथले आमदार आहेत नारायण कुचे जे भाजपचे आहेत. आता मला प्रश्न पडलाय काँग्रेसचा खासदार, दोन भाजपचे आमदार, त्यातला एक पालकमंत्री, शिवाय शिंदे गटाचा एक आमदार, हे सगळे मुळात सत्तेत असलेल्या या लोकांनी हा एवढा सगळा प्रकार आपल्या तालुक्यांमध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये घडतोय, तर तुम्ही काय केलं आतापर्यंत? या सगळ्या प्रकारामध्ये गावोगावी जेव्हा तुम्ही एकमेकांना भेटता, लोकांशी चर्चा करता, त्यावेळी तुम्हाला ही माहिती मिळाली नाही का की हे तलाठी, हे ग्रामसेवक, हे कृषी सहाय्यक विविध गावांमधल्या याद्या अपलोड करतात, पण त्यामध्ये असं अनुदान लाटतात, पण त्या संदर्भात कुणीही काही बोलायला तयार नव्हतं. शेवटी चौकशी नेमली गेली जिल्हाधिकाऱ्यांकडून, त्यातून हा अहवाल पुढे आला आणि या सगळ्यांनी शेतकऱ्यांचंच अनुदान लाटलं हे लक्षात आलं. एकंदरीत तलाठी ही व्यक्तीच मुळात शासकीय व्यक्ती कुणासाठी नेमलेली असते आणि कशासाठी नेमलेली असते हे देखील आपल्याला स्पष्ट माहिती आहे. खरं तर संपूर्ण शेतकऱ्यांसाठी, त्यांच्या मदतीसाठी. आता गावातल्या जमिनी असो, पिकांचा हिशोब ठेवणं असो, हा हिशेबनीस म्हणजेच तलाठी असतो. महसूल अधिनियमाच्या एकोणीसशे सहासष्टच्या कायद्यान्वये सध्याची तलाठी व्यवस्था काम करते. तलाठ्यांच्या कार्यक्षेत्रास सज्जा असं म्हटलं जातं. गावातील इंच न इंच जमिनीचा तसेच जलस्रोतांच्या नोंदी ठेवणं हे तलाठ्यांचं प्रमुख काम असतं. महसूल यंत्रणेत सध्या एकवीस प्रकारचे नमुने आहेत. त्यातील सात क्रमांकाचा नमुना जमिनीचा अधिकार दाखवणारा आणि बारा क्रमांकाचा नमुना अर्थात पिकाची नोंद सांगणारा. या दोन्ही नमुन्यांच्या तपशिलांचा मिळून तयार होतो तो सात बारा. त्याच्या नोंदी घेणारी व्यक्ती म्हणजेच तलाठी असते. खरं तर घेतलेल्या नोंदी मंजूर करण्याचे अधिकार तलाठ्यांकडे नसतात, ते तर मंडल अधिकाऱ्याकडे असतात. पण लोकांचा संपर्क आणि गावातील अनेक प्रकारची कामं करणारा तलाठी म्हणून एक समज असा झालाय की ही सगळी कामं तलाठीच करतो. आता एका गावात समजा एक पाचशे जरी शेतकरी असले तरी त्यांचे हक्क सोड, वारसा हक्क अशा अनेक नोंदी तलाठ्यांनाच घ्याव्या लागतात. याशिवाय जनगणना, विविध प्रकारची सर्वेक्षणं, आपत्तीमधील पंचनामे ही कामं देखील तलाठ्यांनाच करावी लागतात. त्यामुळे इतकी महत्वाची व्यक्ती जी मुळातच बळीराजाच्या शेतकऱ्यांच्या जर जीवावर उठली तर राज्यात अशा अतिवृष्टी आणि गारपिटीच्या अनुदानात किती तलाठ्यांनी मलई खाल्ली आहे, किती तलाठ्यांनी गैरव्यवहार केलाय, जे शेतकऱ्यांच्या लल्लाटी आहे ते आपल्या लल्लाटी कसं काय फासलंय याची चौकशी देखील होणं गरजेचं आहे. त्यामुळं MAHARASHTRA सरकारला खरं तर आवाहन आहे की सगळ्या तलाठ्यांनी अतिवृष्टी आणि गारपिटीच्या संदर्भात जे काय अनुदान वाटपात जे काम केलेलं आहे त्या सगळ्या याद्यांची फेर तपासणी होणं गरजेचं आहे, जेणेकरून या सगळ्या तलाठ्यांनी शेतकऱ्यांच्या लल्लाटी असलेलं अनुदान स्वतःच्या लल्लाटी घेतलं का नाही याचं उत्तर नक्की मिळेल. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.